Good morning. तर आज आहे 21 डेजमधला पाचवा दिवस.
तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या 21 डेज चॅलेंजमधल्या डे 5मध्ये. आणि आज आहे संडे. सध्या पण संडेचा काय मायने नाही ठेवत आहेत माझ्यासाठी किंवा माझ्या मित्रांसाठी, कारण यार मेन क्रिकेटच बंद आहे ना आमचं. क्रिकेट नाही तर मग काय, एक सकाळी उठायला इच्छा पण नाही होत. आता 21 डेज चॅलेंज चालू केले म्हणून इच्छा तरी कंटिन्यू करायची म्हणून इच्छा तरी होते, नाहीतर मग कंटाळा जातो उठायला. एवढ्या दिवसानंतर म्हणजे 2-3 हप्ते गेलोच नाही खेळायला यार. लय म्हणजे वैताग आला, असा आतमधून क्रेविंग येते खेळायची. आणि आमचं क्रिकेट म्हणजे बेस्ट स्पोर्ट्समध्ये. आम्ही जर म्हणजे आमची टीम फक्त क्रिकेटच खेळत असेल असं मला वाटतं. खेळत असतील काय काय. तुमचे आवडते खेळ कोणते कोणते आहेत जरा कमेंट करा ना, मला पण समजू द्या आपले गुण किती जुळतात ते. मला ना क्रिकेट सोडून बोललात तर ना स्पोर्ट्स कोणते आवडतात, एक बॅडमिंटन आवडतो, छोटावाला पण आणि मोठावाला पण. छोट्यावाल्यामध्ये जास्ती मजा येते मला, कारण <laughs> ते तर इलिगल आहे खरं तर, तरी पण मजा येते ते. लहानपणी लय खेळलोय आणि मास्टर होतो यार त्यामध्ये, एकदम मजा यायची खेळायला. स्पेशल आहे ना ते तुटून जायचे ना ते, एकदम लुख्खेवाले होते आधी प्लास्टिकचे, म्हणजे स्वस्तवालेच घ्यायचो आपण, तर गरीब आहे एकदम, तर स्वस्तवाले वापरायचो. तर मी आहे ना स्पेशल खेळायसाठी ते लाकडाचे बनवलेले प्लाउडचे, मस्त पूर्ण रॅपिंग विपिंग करून बनवलेले, आणि कितीतरी वर्ष चालले ते, लय लय वर्ष चालले. पैसा तर टाकलंच नव्हता, काय वसूल करणार, पण पैसा न टाकता वसूल झाले. अजून ना मोठा रॅकेट तर घ्यायची कधी, चांगलावाला घ्यायची कधी झालीच नाही. पैसा विसा एवढा कधी आलाच नाही की एवढा मोठा रॅकेट घ्यायला. पण आता तेव्हा पैसा नव्हता आणि आता खेळणारी माणसं नाही आहेत. खेळणारी काय इथे क्रिकेटलाच मुश्किल नाही माणसं येतात आहेत सगळे आमची. <laughs> तर हे काय बोलतोय, बॅडमिंटन काय बोलतोय. म्हातारी गेली ती काहीतरी बोलली रे मला, मी ऐकलंच नाही काय बोलली, आणि काहीतरी वाईटच बोलली असेल, चांगलं तर काय बोलणार नाही. असं हातात काठी घेऊन त्याला मोबाईल लावून चालतं, काय पण बोलत असं, तर चांगलं तर बोलणारच नाही. आज मस्त संडे म्हणून एवढी गर्दी कमी आहे का काय मला समजत नाही रे. आज खूपच कमी आहे गर्दी त्याच्यामध्ये, गार्डनमध्ये.
सगळे झोपलेच वाटतं आज पण. आणि आज आपण आलोय गार्डनमध्ये, लक्ष्मी पंतनगर गार्डनमध्ये. तर हा आहे आपला गार्डन. मी आणि माझा मित्र आहे ना जास्त तर शूट करायला इकडेच येतो. दुपारचं बंद असतं, पण दुपारच्या नंतर होते चालू, तेव्हा इकडेच येऊन जास्त तर रील वगैरे बनवतो. आता उद्यापासून आमची दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू होईल, तर आता दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जायचंय. अरे मडकं, आईला फुकटचं मडकं घेऊन जायला पाहिजे रे. बिल्डिंगच्या खाली बांधून मस्तपैकी दहीहंडी फुल जोरदार, फुकटमध्ये मडकं भेटून जाईल. मडकं फुकटमध्ये भेटायसाठी अजून दुसरीकडे पण ऑप्शन आहेत, पण तिकडे लय मारतील उचलला तर. या गार्डनमध्ये यार सकाळचं मी मला वाटतं पहिल्यांदाच आलो असेल एवढ्या सकाळी सकाळी. नाही आलोय तसं, पण भरपूर दिवसानंतर एवढ्या सकाळी आलो यार. आणि आजच मेन गर्दी कमी आहे. वा क्या बात आहे यार. एकटं एकटं बोलायला लय कंटाळा येतो यार. कोणतरी या ना आज सोबत. <laughs> कोणाला अशी फिटनेसची काळजी नाही का तुम्हाला यार? असं रनिंग करायला पाहिजे, वॉकिंग करायला पाहिजे, असं माझ्यासाठी तरी विचार करा असं जरा की अरे यार मंथन करतोय, त्याचं एवढं वजन कमी असून पण आणि मी नाही करत आहे, अशी जरा एक काय बोलतात मोटिवेशन घ्या जरा कोणाकडून तरी, माझ्याकडून नाही पण कोणाकडून तरी घ्या आणि या माझ्यासोबत यार. लय बोर होतं एकदम असं एकटं एकटं बोलायला. तुम्हाला पण कंटाळा येत असेल माझं काय आरण ऐकायला. यार मी एक ऑब्झर्व केलं की अरे ही राऊंड मारणारी नाही तर बसलेली माणसं आहेत ना, म्हातारी माणसं, मेन म्हणजे म्हातारी माणसं अशी बघतात ना जशी काय मी त्यांची पोरगीच मागितली, एवढ्या ह्याच्याने बघतात ना असे की मी काहीतरी देशद्रोही आहे, मी गनबिन घेऊन फिरतोय. यार मोबाईल आहे, कॅमेरा आहे, कॅमेरा घेऊन फिरतोय, त्याच्यात काय कोणाला त्रास व्हायला पाहिजे यार. हे तर चुकीचं आहे ना, जुने विचार यार. एक कुत्रे यार माझ्यावरच का भुकतात काय माहिती. साल्या कुत्र्यांना ना, कुत्र्यांची एक घाण सवय यार, कुत्रे रेसिस्ट असतात, रेसिस्ट. काय माहिती कधी पण आहे ना तुम्ही बघा जरा ऑब्झर्व, बारीकीने ऑब्झर्व करा, साले कुत्रे आहेत ना बरोबर काळ्या माणसावरच भुकायला चालू करतात. गोऱ्या माणसांवर नाही भुकणार, काळ्याच माणसांवर भुकणार. असं काय यार, आम्ही काय केलंय, आम्ही काय पाप केलेत काय एवढी मोठी काळ्या माणसांनी काळं बनून? यार चुकीचं आहे, कोण समजावणार यांना.
की आम्ही सर्व साधी माणसं आहे, एकदम निष्पाप माणसं. खरं तर गोरी माणसं ती पण चांगलीच असतात. काय काय आकड असते रे त्यांना, कलरची आकड, रंगाची आकड असते. आपलं काय <laughs> पावडर लावा आणि निघा बाहेर, कोण काय बोललं तर बोललं. यार मला पण स्किन केअर करायची यार, कोणतरी सांगा, कोणतरी सजेस्ट करा काय करतात ते. मॉइश्चरायझर काय असतं ते पण माहिती नाही मला. कोणतरी असं एक भेटू दे जो सांगेल अरे यार हे असं लावलं की असा चांगला इफेक्ट पडतो. मी पण तुमची काहीतरी मदत करू शकतो तुम्हाला व्हिडिओमध्ये घेऊन, तो पण माझाच फायदा आहे. पण माणूस फायद्याशिवाय काय करत नाही, पण मी करेन तुमच्यासाठी, करेन करेन नक्की करेन. भाई यार इथे कोणतरी फ्री चप्पल ठेवली आहे मला वाटतं, कोणतरी दिलदार माणूस आहे त्याने फ्री चप्पल ठेवली आहे. कोणाला पाहिजे असेल तर येऊन घेऊन जा. <laughs> मग तुमचे काय प्लॅन आहेत आज संडेचे? थोडा वेळ रेस्ट घेतो. अरे यार किती मच्छर आहे तिकडे यार, आणि मी बी पॉझिटिव्ह आहे म्हणून मला जास्तच चावतात का मला माहिती नाही यार. असं का करतात मच्छर लोकांना तुम्ही? बिचारा मी साधा माणूस आहे, सगळ्या प्राण्यांनी मलाच त्रास द्यायचं ठरवलंय काय? मी एवढा गोजीरवाना गोंडस मुलगा, ऐक रक्त खाऊन खाऊन मारून टाकतात यार मला, अजून कमी करतायत. एक तर आधीच वजन कमी आहे. हा यार, आणि कुत्र्यांचं बोलत होतो मी. आणि कुत्र्यांना ना पण तू इन्व्हेस्ट करशील ना कुत्र्यांमध्ये, म्हणजे समजा कुठे दिसला भुकतोय, दुसऱ्या दिवशी आहे ना तू बिस्किट आणून त्याला टाकलंस ना, नाही तर काहीतरी पेडिग्री वगैरे देव, ते तर अवकारीच्या बाहेरचं आहे, तर बिस्किट जरी पार्लेजी जरी टाकलं ना तरी पण <laughs> ते लोक मग नंतर दुसऱ्या दिवशीपासून तुझी सिक्युरिटी वाढली आहे, सिक्युरिटी अल्ट्रा प्रो मॅक्स, तेव्हा मग वट वाढणार भाई. मग त्यांच्या गँगमध्ये वार्तालाप होणार, भाई मला याने बिस्किट दिलं, आत्ता मी याची रक्षा करणार, तुम्ही पण करा, तुम्हाला पण भेटेल बिस्किट. काय जोरदार मग सिक्युरिटी चालू. मला वाटतं गोरी माणसं जास्त बिस्किट खिलवत असतील म्हणून ते लोकांना गोऱ्या माणसांना जास्त विश्वास आहे. काय पण बोलतो यार मी कधी, म्हणून एकटा सोडू नका मला, कोणतरी या माझ्यासोबत, तेव्हा आपण जरा चांगल्या गोष्टी बोलू.
तर ब्रो, पावसाळा चालू आहे, तुम्ही काय कुठे फिरायला वगैरे हिल स्टेशनला गेलात का? लोणावळा नाहीतर मग माथेरान. माथेरानला पण मस्त आहे, पण ॲक्च्युली सध्या नाही तर धबधबा वगैरे कुठे. पण ॲक्च्युली या दिवसांमध्ये जायला तर नाही पाहिजे किंवा जायला पण पाहिजे. आता दोन्ही साईडने बोलायला लागतं. मग थोड्या दिवसांनी पाणी भरायला सुरू होतं सगळीकडे. दिवस तर हेच आहेत जायचे. तर माथेरानवरून आठवलं यार, आमची आहे ना शाळेची 2 वेळा पिकनिक गेली आहे. शाळेची म्हणजे एकदा शाळेची एकदा कॉलेजची, दोन्ही वेळा गेलो आहे मी. आणि तिकडे मस्त आहे एकदम यार, मजा येते हा. एकदम असा नजारा वगैरे एकदम जबरदस्त आहे. आणि पावसामध्ये तर पावसामध्ये आणि थंडीमध्ये मजा एकदम भारी वाटतं, व्ह्यू एकदम जबरदस्त, मजा येते बघायला. 3 वेळा गेलो ॲक्च्युली मी, मित्रांसोबत पण एकदा गेलो, त्याचे फोटो वगैरे मी अपलोड केलेले आहेत, जाऊन बघा प्लीज आणि कमेंट करा ह्याच्यामध्ये पण आणि त्याच्यामध्ये पण. आणि तेव्हा आहे ना एकदा कॉलेजची पिकनिकचा किस्सा किती दीड दिवसाचा होता वाटतं आमचा, एक दिवसाचा स्टे होता. आणि ती मस्त भाई, लय भारी, काय बोलतात त्याला, हॉटेल लय मस्त घेतलेलं एकदम असं मस्त स्विमिंग पूल, त्यामध्ये वेव, छोटेसं स्विमिंग पूल, छोटासा नव्हता म्हणजे ठीकठाक होता मोठा, त्यामध्ये स्विमिंग पूल बनवलेला, स्विमिंग पूल वगैरे, स्विमिंग पूल बनवलेला तो पुरा खास बात नाही, त्यामध्ये वेव पूल होता तो एवढूसा, मस्त होता. तर तिकडे हॉटेल वगैरे सही होतं एकदम. तर तिकडे गेलेलो असतात. आणि तिकडे थंडी किती आहे ते तुम्हाला माहितीच असतं भाई, जबरदस्त थंडी असते तिकडे. थंडीच्या दिवसांमध्ये तर पाण्यामध्ये जाऊ पण नाही शकणार, एवढी थंडी असते. तोंडामधून वाफा पण निघतात. मी पहिल्यांदाच बघितलेलं की तोंडामधून वाफा कुठे निघतात इंडियामध्ये. हे खरं तर गेलोच नाही इंडियाच्या बाहेर अजून कुठे. कधी जाणार, कधी जाणार, गोव्याला तरी जायचं यार मरायच्या आधी. गोव्याला पण नाही गेलोय. गोवा काय बोलतोय इकडे, काय बोलतो आता, गुजरातला पण नाही गेलो यार अजूनपर्यंत. कुठे बाहेर जायला हेच नाही होत आहे, मुहूर्तच नाही भेटत आहे. मुहूर्त भेटतो तर पैसा नसतो, पैसा असतो तर पैसा कधीच नसतो. काय बोललो, लय दिवस खराब चालू आहे यार. अच्छा, विषय तर आहे ना तिकडे आमची मुलं मुली दोघं पण होतो. मस्तपैकी गेल्या गेल्या स्विमिंग पूलमध्ये पोरांनी उड्या मारल्या, पोरींनी पोरांनी. तर आहे ना काय माहिती का माझं, काय माहिती डोक्यामध्ये असं का आलं, मी माझे रिअल फिलिंग्स दाखवायला लागलो.
पाण्यामधून बाहेर पडलो आणि एवढा कुडकुडायला लागलो ना खुर्चीवर बसून, आणि समोर पोरी बसल्यात यार माझ्या, तरी पण मी और असं एवढा थरथरतोय ना. तर त्यातली एक पोरगी बोलली, अरे काय झालं? बोललो यार थंडी लागते यार, आणि जास्तच कुडकुडत होतो यार ती समोर. मला नंतर रिग्रेट झाला एवढा यार की असं नाही केलं पाहिजे आता. काय माहिती मी माझ्या डोक्यात तेव्हा काय विचार चालू होता की मी जास्त कूल दिसतोय का, कूल दिसत असेल तिच्यासमोर. पण नाही रे, तू फुल पण नाही, तू चुकीचा दिसत होता त्यांच्यासमोर. काय बोलू यार, तो क्षण आता किती वर्ष झाले असेल त्याला माहिती आहे, भरपूर टाइम झाला असेल. म्हणजे आठवलं की असं स्वतःवरच राग येतो, का केलेलं मी तसं, का केलेलं मी तसं. लय वाईट वाटलं, पण होत राहत, काय करणार.
काय दुसरे एवढे दुनियेचे विषय पडले.
हे GR काय असतं. तर आजसाठी एवढंच. आपण पुन्हा आता उद्या भेटणारच आहोत. काय आता तो 21 दिवस लगातार भेटायचंच आहे. तर माझा मित्र एक बोलत होता की यार तू लय लॉंग व्हिडिओ टाकतोय, एवढा व्हिडिओ कोण बघणार नाही, कोण क्लिक नाही करणार. त्याला चुकीचं ठरवा तुम्ही आणि बघा प्लीज. पाऊस पडायला सुरू झाला रे, चला घरी जातो आता, चला बाय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो लाईक सगळं करा यार. स्ट्रगलिंग पिरियडमध्ये थोडाफार हेल्प करा. उद्या जाऊन मी बोलेन की अरे माझा हा सबस्क्रायबर आहे, माझा तो सबस्क्रायबर आहे. <laughs> चला बाय. तर तुम्हाला माहिती आहे बी पॉझिटिव्ह माणसांना मच्छर खूप चावतात यार. काय माहिती आहे खरं आहे का खोटं आहे, जरा कमेंट करा ना, मला पण समजेल की यार खरंच चावतात काय. कोण असेल बी पॉझिटिव्हवाला त्याने कमेंट करा यार, म्हणजे आपले वाईब मॅच होतील, मग आपण व्हिडिओ बनवायला येऊ. हे पण माझाच फायदा आहे. <laughs>